नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघ कोण जिंकेल आणि कोणाचा पराभव होईल. मित्रांनो, दोन हजार नऊ साली माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून दोन हजार चोवीसपर्यंत या मतदारसंघाची विविध कारणाने देशपातळीवर चर्चा होते आणि त्यामुळं महाराष्ट्र असेल <coughs> किंवा देशपातळीवरील सगळे पत्रकार या माढा मतदारसंघाबद्दल बोलत असतात आणि त्याची चर्चा विविध कारणांनी संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये होत असते. आणि असा हा माढा मतदारसंघ चर्चेतील मतदारसंघ, त्यामध्ये जो उमेदवार जिंकून येईल त्याची चर्चा सबंध देशामध्ये होत असते. तर मित्रांनो, आपण विधानसभा मतदारसंघनिहाय माढा लोकसभा मतदारसंघातील चित्र या ठिकाणी त्याचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहू <coughs> करमाळा विधानसभा मतदारसंघ. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये यावर्षी एकूण मतदान झालं आहे एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे छप्पन्न. ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. त्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. तर त्या ठिकाणी एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे छप्पन्न इतकं मतदान झालेलं आहे आणि या मतदारा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचं काम करणारे बरेच घटक होते. त्यामध्ये माजी आमदार नारायणआबा पाटील, सविताराजे भोसले, त्याचप्रमाणे सुभाष गुळवे आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे आजी माजी संचालक, त्याचप्रमाणे विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, करमाळ्याचे माजी आमदार रावसाहेब पाटील यांचा गट आणि छोटे छोटे घटक हे मोहिते पाटलांसाठी काम करत होते. त्यांचं त्या भागात चांगलं वर्चस्व आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निर्मितीमध्ये खूप मोठं योगदान दिले. त्यामध्ये गोविंदबापू पाटील असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, गिरिदास देवे असतील, या मंडळींनी हा सहकारी साखर कारखाना उभा केला आणि नंतरच्या काला कालावधीमध्ये हा कारखाना इतर लोकांच्या ताब्यात गेल्यानंतर त्याची अवस्था आज काय झाली आहे हे सगळं पाहता धैर्यशील मोहिते पाटलांच्या बाजूनं माढा करमाळा मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर दुसरी बाजू करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी संजय मामा शिंदे ज्यांच्या नेतृत्वात आदिनाथ अडचणीत आला असं रश्मी बागल आणि बागल कुटुंब आणि छोटे मोठे घटक काम करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. विशेषतः उजनीच्या पाण्याचं कोलमडलेलं नियोजन हा करमाळामधील करमाळा मतदारसंघातील फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण उजनीच्या पाण्यावर त्या गावातील लोकांचं बरंचसं अवलंबून असतं. केळी असेल, ऊस असेल, ही त्या ठिकाणची नगदी पिकं आहेत. यामुळं करमाळ्यामध्ये यावेळेस आश्चर्यकारक मतदान धैर्यशील मोहिते पाटलांना झालं तर विशेष फार वाटणार नाही, कारण <coughs> तिथली परिस्थिती, लाईटची परिस्थिती अतिशय बिकट होती. बॅकवॉटरच्या ठिकाणच्या लाईटचं कनेक्शन बऱ्याच वेळा कट केलं गेलं होतं. नदीकडचा विद्युत पुरवठा बऱ्याच वेळा खंडित केला गेला होता. यामुळे त्या ठिकाणी नाराजीचं चित्र असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता दुसरा मतदारसंघ आपण विधानसभेचा दुसरा मतदारसंघ आपण पाहू, तो आहे माढा. प्रॉपर ज्या मतदारसंघाच्या नावावरून माढा लोकसभा मतदारसंघाचं नाव आहे तो आहे माढा विधानसभा मतदारसंघ. या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांचं वर्चस्व नेहमीच राहिलेलं आहे. परंतु मोहिते पाटील कुटुंबाला मानणारा वर्ग त्या ठिकाणी प्रचंड आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. माढा मतदारसंघाला माळशिरस तालुक्यातील चौदा गावं जोडलेली आहेत आणि पंढरपूर तालुक्यामधील जवळजवळ सेहेचाळीस गावं त्या ठिकाणी जोडलेली आहेत. यामुळं माढा मतदारसंघात मोहिते पाटलांना मानणारी जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के गावं आहेत. आता राहता राहिला प्रश्न इतर गावांचा, तर त्या गावातसुद्धा मोहिते पाटलांसाठी काम करणारी बरीच मंडळी आहेत. विशेषतः ज्या माढ्याच्या गावामध्ये साठे कुटुंबाचं वर्चस्व आहे. मड माढा नगरपंचायतीवर साठे कुटुंबाचं वर्चस्व आहे. ते साठे कुटुंब यावेळेस मोहिते पाटलांबरोबर आहे आणि अशा परिस्थितीत माढा विधानसभा मतदारसंघातून सुद्धा बबन शिंदे जरी तिकडं असले तरी मोहिते पाटलांना ते रोखू शकतील अशी तिथं त्या ठिकाणी परिस्थिती नाही. त्यामुळं यावेळेस माढा विधानसभा मतदारसंघातून सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांना अतिशय सकारात्मक वातावरण आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी बबन शिंदे असतील किंवा संजय शिंदे असतील, बबन शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे असतील, यांनी ताकद लावलेली आहे. परंतु याही विधानसभा मतदारसंघात त्याचा फारसा परिणाम होणार नाही, किंबहुना धैर्यशील मोहिते पाटील यांना अनुकूल वातावरण असल्याचं आपल्याला प्राथमिक माहितीनुसार दिसून येतं. कारण उजनीच्या पाण्याचा इम्पॅक्ट फॅक्टर त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करेल आणि मोहिते पाटलांना मानणारा वर्ग बराच त्या ठिकाणी असल्यामुळं माढा विधानसभा मतदारसंघातून सुद्धा मोहिते पाटील निर्णायक चांगलं मतदान घेतील अशी परिस्थिती आपल्याला एकंदर दिसून येते. आता तिसरा मतदारसंघ आपण पाहू, सांगोला. सांगोल्यामध्ये खरं तर सांगोला म्हटलं की आपल्याला काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल हे डोळ्यासमोर उभं राहतं. कारण या मतदारसंघातील अतिशय निष्क्रिय परंतु काहीतरी थातुरमातुर बोलणारे आमदार म्हणून शहाजीबापू पाटील यांची खासियत आहे. आपलं विनोदी शैलीत काहीतरी बोलायचं, समोरच्या ग्रामीण भाषेत काहीतरी बोलायचं, एखाद्यावर टोकाची टीका करायची, ही एक त्यांची पद्धत राहिलेली आहे. त्यामुळं तो एक त्या ठिकाणी चेष्टेचा विषय झालेला आहे. आणि हे शहाजी पाटील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम करताना आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या विधानसभेसाठी यावेळेस खूप मोठा जोर निंबाळकरांसाठी लावलेला होता आणि स्वतःला जलनायक, पाणीदार अशी विशेष न लावून त्या ठिकाणी प्रचार केला गेला होता. तर सांगोल्यात सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि तो फॅक्टर आहे स्वर्गवासी आबासाहेब देशमुख उर्फ गणपतराव देशमुख.
यांचं या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठं वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्यांचे दोन्ही नातू विशेषतः बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे मोहिते पाटलांसाठी अतिशय तळमळीनं काम करत होते. आणि दुसरी गोष्ट जमेची बाजू म्हणजे या मतदारसंघात बाबासाहेब देशमुख यांनी गेली पाच वर्ष सातत्यानं जनसंपर्क ठेवला असल्यामुळं आणि स्वर्गीय गणपतराव आबा देशमुख यांच्याबद्दल एक त्या मतदारसंघामध्ये प्रेम असल्यामुळं अर्थातच बाबासाहेब देशमुख यांना या मतदारसंघातील जनता झुकतं माप माप देते. आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे सुद्धा गेल्या वेळेस सांगोला विधानसभेचे उमेदवार होते आणि अगदी ते काठावर थोडक्या मतांना हरलेले होते. त्यामुळं या दोघांची ताकद आणि मोहिते पाटलांचा स्वतंत्र गट म्हणजे मोहिते पाटलांना मानणारे त्या ठिकाणी खूप मंडळी आहेत आणि ही सगळ्या मिळ सगळ्यांची मिळून एकसंघ झालेली ताकद, त्यामुळं सांगोल्यातून सुद्धा यावेळेस मोहिते पाटलांना चांगलं मताधिक्य मिळेल अशी स्थानिक पत्रकारांशी बोलल्यानंतर माहिती मिळालेली आहे. आता तीस चौथा मतदारसंघ म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघ. माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा मोहिते पाटलांचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे. या ठिकाणी मोहिते पाटलांना गेल्या सत्तर वर्षामध्ये कुणालाही अडवता आलं नाही किंवा मोहिते पाटलांना त्या ठिकाणी कुणालाही मोहिते पाटलांचं जे वर्चस्व आहे ते कमी करता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. एखादी पंचायत समितीची निवडणूक असेल आणि एक अपवादात्मक विधानसभेची निवडणूक असेल, दोन वेळा <coughs> मोहिते पाटलांना थोडासा अडचणीचा सामना करावा लागला होता. परंतु यावेळी दोन हजार एकोणीसला मोहिते पाटील कुटुंबातील कोणताही उमेदवार नव्हता, त्यांनी भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिक काम केलेलं होतं आणि मोहिते पाटलांना मतदान करायची संधी दोन हजार एकोणीसला लोकसभेला लोकांना मिळाली नाही. विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना दोन हजार चौदाला मतदान केल्यानंतर या मतदारसंघात मोहिते पाटील कुटुंबाला मतदान करायची संधी मतदारांना मिळालेली नाही. आणि माळशिरस म्हटलं की मोहिते पाटील आणि मोहिते पाटील म्हटलं की माळशिरस हे समीकरण अगदी जिव्हाळ्याचं आहे, घरगुती संबंधाचं आहे, अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, मोहिते पाटलांचं वैयक्तिक वर्चस्व तर या माढा आपलं माळशिरस विधानसभा मतदारसंघात आहेच, परंतु मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक उत्तमराव जानकर हे सुद्धा यावेळेस मोहिते पाटलांच्या सोबतीला आल्यामुळं जे माळशिरस तालुक्यातून मतदान होईल, जवळपास जी आकडेवारी आलेली आहे दोन लाख तीन तीन हजाराची आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे, परंतु त्यामध्ये अंतिम आकडेवारी ज्यावेळेस एक दोन दिवसामध्ये येईल तर ते दोन लाख पाच हजार सहा हजाराच्या आसपास असू शकते. त्यातील जवळपास सत्तर टक्के मतदान हे मोहिते पाटलांना होण्याची दाट शक्यता आहे आणि याच ठिकाणी मोहिते पाटील कमीत कमी एक लाख अठ्ठेचाळीस हजार ते एक लाख साठ हजार इतकं मतदान घेतील आणि जवळजवळ एक लाख वीस ते एक लाख पंचवीस हजार मताची आघाडी मोहिते पाटलांना या ठिकाणी मिळू शकते. आता तिसरा पाचवा मतदारसंघ राहिला फलटण. फलटणमध्ये मात्र थोडीसं अशी परिस्थिती आहे की फलटण हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं होम पिच आहे. त्या ठिकाणी त्यांचं ते लोकलचे उमेदवार म्हणून त्यांनी प्रचंड प्रचार केला आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी खासदारकीच्या जोरावर स्वतःचं काही नेटवर्क तयार केलं आहे आणि प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे त्यांच्यासाठी काम करते ही तिथली परिस्थिती असल्यामुळं मोहिते पाटलांना त्या ठिकाणी आघाडी मिळणं थोडंसं असंभव वाटतं. परंतु रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबानं, त्याचप्रमाणे सह्याद्री कदम यांनी मोहिते पाटलांसाठी केलेलं काम आणि सुभाष शिंदे या या गटानं सुद्धा मोहिते पाटलांसाठी केलेलं काम हे मोहिते पाटलांना जी पिछाडी मिळाली असती किंवा जे मतदान मोहिते पाटलांचं त्या ठिकाणी मायनस झालं असतं ते पिछाडी भरून काढायचं काम रामराजे निंबाळकर असतील, संजीव बाबा असतील, रघुनाथ राजे असतील, ह्या सगळ्यांनी मोहिते पाटलांचं प्रामाणिक काम केल्यामुळं त्याही ठिकाणी फलटण विधानसभा मतदारसंघातून नाईक निंबाळकर फार मोठी आघाडी घेतील अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. आणि राहता राहिला माण खटावचा मतदारसंघ. मान खटावमध्ये गेल्या विधानसभेला जयकुमार गोरे हे दोन ते अडीच हजार मतांनी फक्त निवडून आले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यांचे बंधू असलेले शेखर भाऊ गोरे असतील यांना जवळपास चाळीस हजार मतं मिळाली होती आणि जयकुमार गोरे यांच्या जव म्हणजे अगदी ज्यांना जयकुमार गोरेंना ज्यांनी काट्याची टक्कर दिली असे प्रभाकर देशमुख हे मोहिते पाटील कुटुंबाबरोबर होते. म्हणजे यावेळेस शेखर गोरे, प्रभाकर देशमुख हे दिग दोन दिग्गज तर मोहिते पाटलांबरोबर होतेच, परंतु रणजित भैया देशमुख, सुरेंद्र गुदगे, त्याचप्रमाणे नंदकुमार मोरे, त्याचप्रमाणे स संदीप मांडवे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाची सगळी मंडळी मोहिते पाटलांसाठी मानखटावमध्ये काम करत होती. त्यामुळं मोह मोहिते पाटील कुटुंबाला मान खटावमधून जयकुमार गोरेंमुळं पिछाडी मिळेल अशी विरोधकांना अपेक्षा जरी असली तरी यावेळेस मान खटावमधून मोहिते पाटील आश्चर्यकारकरित्या कमीत कमी पाच ते दहा हजार मताची आघाडी घेतील असं एक एकंदर त्या ठिकाणी चित्र आहे. आणि दुसरा राहिला विषय, संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हा फॅक्टर मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीशी होता. त्यामध्ये शिवसेनेची बरीचशी मतं मोहिते पाटील कुटुंबाला ठामपणे मिळताना दिसत आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मोहिते पाटील कुटुंबानं शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केल्यामुळं शरद पवार साहेबांना मानणारा माढा लोकसभा मतदारसंघात एक विशिष्ट वर्ग आहे आणि त्यावर पवार साहेबांचा प्रभाव आहे. असं मतदानसुद्धा मोहिते पाटील कुटुंबाला, धैर्यशील मोहिते पाटलांना फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून आजच्या घडीला आमच्या निरीक्षणानुसार मोहिते पाटील कुटुंबाचं, धैर्यशील मोहिते पाटलांचं पारडं अतिशय जड वाटतं. आणि दुसरी गोष्ट, मोहिते पाटील कुटुंबाला आपलं मोहिते पाट धैर्यशील मोहिते पाटलांना एस सी, त्याचप्रमाणे आदिवासी, त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांचा खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आपल्याला असल्याचं दिसून येतं. कारण मुस्लिम समाजानं यावेळेस मोहिते पाटलांना दाखवून अतिशय सकारात्मकरित्या जवळजवळ पंच्याण्णव ते शंभर टक्क्यापर्यंत मतदान मुस्लिम समाजाचं मोहिते पाटील धैर्यशील मोहिते पाटलांना झालेलं त्या ठिकाणी दिसून येतं. आणि तिसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं सुद्धा खूप मोठं प्राबल्य आहे आणि धनगर समाजातील उत्तमराव जानकर असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, नारायणआबा पाटील असतील, हे दिग्गज नेते मोहिते पाटलांबरोबर असल्यामुळं त्याही ठिकाणी त्याचाही प्रभाव मोहिते पाटलांच्या विजयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला झालेला दिसून येईल. तर ही सगळी एकंदर परिस्थिती पाहता माढा लोकसभा मतदारसंघ मोहिते पाटील एकतर्फी जिंकतील अशी परिस्थिती आहे. जरी पैशाचा पाऊस पाडला गेला असला, मोदींच्या फार मोठ्या सभा झाल्या असल्या, फडणवीसांनी बरेचसे नेते फोडले असले तरीसुद्धा जनता मोहिते पाटलांबरोबर असल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण मोदींच्या सभेचा बिलकुल प्रभाव माढा लोकसभा मतदारसंघात झालेला दिसून येत नाही. त्याचप्रमाणे फडणवीसांनी जो जे राजकारण फोडाफोडीचं केलं त्यावरून सुद्धा त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि तिसरी गोष्ट, निरा उजवा कालवा असेल किंवा उजनीच्या पाण्याचं नियोजन असेल, हे विजयसिंह मोहिते पाटील पालकमंत्री असताना खूप चांगल्या पद्धतीनं व्हायचं आणि उन्हाळ्यामध्ये दोन पाळ्याचं पाणी शेतकऱ्यांना मिळायचं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं ऐन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं असल्यामुळं त्याही ठिकाणी शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर नाराजी असल्याचं आपल्याला दिसून येतं. तिसरी गोष्ट, माढा लोकसभा मतदारसंघातील असंख्य शेतकऱ्याला उच्च दाबाने वीज पुरवठा होत नाही आणि विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो, यामुळं शेतकरी त्रस्त झाला आहे. आणि बाकीचे तर मुद्दे आहेतच, म्हणजे महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न असतील, या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणून चार जूनला धैर्यशील मोहिते पाटील हे जवळजवळ दीड ते दोन लाखांनी मतांनी जिंकले तर आश्चर्य वाटणार नाही, अशी एकंदर सगळं सगळा अभ्यास केल्यानंतर परिस्थिती आपल्याला दिसून येते. तर हे आमचं मत आहे, हे आमचं प्राथमिक निरीक्षण आहे. आपल्याला काय वाटतं हे आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.